नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. तर सर्व शिवभक्तांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा, सर्वांना शिवमय शुभेच्छा. तर आज शिवजयंतीनिमित्त आम्ही पुरणपोळ्यांचा बेत केलेला आहे. छान संध्याकाळी पुरणपोळ्या बनवणार आहोत. तयारी चालली आहे पुरणपोळ्यांची.
इथे छान पुरणपोळ्यांची तयारी चाललेली आहे. हे थोडंसं अचानक झालेलं प्लॅनिंग आहे. आज आहे शिवजयंती, म्हणजे काल होती, तुम्ही दुसऱ्या दिवशी व्हिडिओ पाहत आहात. तर गुळ खिसून देत आहेत ते मी. छान डाळ शिजवून झालेली आहे. हे तुकडे कशासाठी करतायत? ॲक्च्युली गुळ खिसून झालेला आहे पुरणपोळीसाठी आणि हे छोटे तुकडे गुळाचे करून असे बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत, जेणेकरून जेवण वगैरे झालं की छोटासा पीस गुळाचा खायचा, अन्न पचनासाठी चांगलं असतं त्यासाठी. बाकी तर पुरणपोळीची तयारी झालेली आहे. आज स्वयंपाकामध्ये केलेला आहे मेथीची भाजी, मिक्स भाजी केलेली आहे. एक पुरणपोळी करणार आहोत. कटाची आमटी मी पहिल्यांदाच करणार आहे, पण आता थोडीशी घाई असल्यामुळे प्रॉपर व्हिडिओ बनवणार नाहीये आमटीचा. असं छान असं गूळ बरणीमध्ये ठेवलेलं आहे. सर्व तयारी झालेली आहे. पुरणपोळ्या मी मैद्याच्या आणि गव्हाच्या पिठाच्या मिक्स पीठ करून करते आणि छान अशी पाहू शकता तुम्ही, एका यातच वळली जाते पुरणपोळी, छान पातळ अशी पुरणपोळी. माझ्या पुरणपोळ्या जास्त मोठ्या नसतात, अगदी मीडियम साईजच्या पोळ्या आहेत, म्हणजे चपाती असते त्याच टाईपने मी पुरणपोळी करते. चपात्याही एवढ्याच असतात माझ्या. आणि पाहू शकता ते शेकवतायत ॲक्च्युली पुरणपोळ्या आणि छान शेकवतायत आणि दिसतातही सुंदर, नाजूक आहेत थोड्या, पण ओके आहे. आम्ही अशाच छोट्या पुरणपोळ्या करतो आणि मैद्याच्या करतो. मैदा आणि गव्हाचं पीठ थोडंसं घेतलेलं आहे मी. मैदा 2 वाटी असेल तर अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि मीठ टाकून मस्त मळलंय पीठ, त्यामुळे छान अशा पुरणपोळ्या फुगतायत, पाहू शकता तुम्ही. आणि छान आज आहे शिवजयंती, सर्वांना शिवमय शुभेच्छा. आणि छान शिवजयंतीनिमित्त पुरणपोळ्यांचा घाट घातलेला आहे. पहिला नैवेद्य तर देवाला म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांना, कारण ऑब्व्हियसली छत्रपती शिवाजी महाराज मनात आहेत तसेच देवाऱ्यात सुद्धा आहेत.
जेवण वगैरे झालंय, सर्व आवरून झालेलं आहे आणि मला फॉल पिको फॉल करून द्यायचे आहेत साड्यांना, पण ॲक्च्युली जास्त साड्या आहेत त्यामुळे आता काही गडबड करणार नाहीये, कारण पुरणपोळ्या केल्या ना त्याच्यामुळे जास्त उशीर झालाय. उशीर झालाय म्हणजे 10:30 वगैरे वाजलेत. सर्व जेवण वगैरे आवरलेले, पण आता काही मशीनवर बसणार नाही, काही अर्जंट काम नाहीये. ह्या तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल, फॉल धुवून ठेवल्या होत्या, व्यवस्थित सुकल्या आहेत आणि छानपैकी इस्त्री करून ठेवतोय आता. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या साड्या पिको फॉल करायला घेईन. अशी सर्व तयारी करून ठेवली की कामं पण थोडीशी पटापट होतात. सर्व साड्यांवर मॅचिंग फॉल आणून ठेवलेल्या आधीच. अनन्या ही बरीच मदत करत असते. खरं तर फॉलला इस्त्री करायचं काम अनन्याच पाहते. आणि अशा व्यवस्थित घडी घालून ठेवल्यामुळे त्या जशाच्या तशा राहणार आहेत दुसऱ्या दिवशी. या व्हिडिओमध्ये पुढे नक्की तुम्ही पाहाल. आणि धुवून इस्त्री केल्याने आकसणाऱ्या असतील तर त्या आकसतात, इस्त्री केल्याने व्यवस्थित टापटीप राहतात आणि पिको फॉल करताना ती साडी पण छान दिसते. कालच धुवून ठेवलेल्या, तयारी खरं तर कालच करून ठेवलेली, पण अर्जंट काही ब्लाऊज असल्यामुळे जमलं नाही पिको फॉल करायला. उद्या वन टाइम आता सर्व साड्या पिको करेन. इथे दुसऱ्या दिवशी मी सकाळी साडी कट करून घेते. आधी क्रॉस असेल तर व्यवस्थित कट करून घ्यायची आहे साडी, जेणेकरून पिको व्यवस्थित करता येईल, कारण साडीच्या नेसता पदरालाच पिको करायचं आहे. आता या पदराला आहे डिझाईन व्यवस्थित आणि क्रॉस होती, मग ती थोडीशी कट करून घेतली आणि धागे दोरे निघालेले असतात ते मशीनमध्ये अडकू नये म्हणून आपण असं व्यवस्थित स्ट्रेट लाईनमध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर माझी पिकोची मशीन वेगळी आहे, त्याची एक व्यवस्थित व्हिडिओ बनवेन मी. ही जी आपण फॉल इस्त्री करून घेतलेली साडीचा नेसता पदर आहे हा, त्याला आधी पिको करून घेईन आणि मग फॉल लावेन. फॉल काल इस्त्री करून व्यवस्थित घडी घालून ठेवल्यामुळे अगदी ती व्यवस्थित राहिलेली आहे, चुरली नाहीये. आणि पिको करताना स्टार्टचा थोडासा पार्ट फोल्ड करून घ्यायचा आहे, मशीनमध्ये असा अडकवून घ्यायचा आहे. तिथे हवं तर डबल लॉक करायचा आहे, जेणेकरून धागे निघणार नाहीत. एकदा मशीनला साडी लागली, स्टार्टिंग केलं की पुढचं अगदी पटापट पिको होऊन जातो, कारण मशीनच्या घोड्याला तसा ते शेपच तिथे असतो की जेणेकरून त्याच्यामध्ये साडी फसून राऊंड शेप होतो आणि अगदी नाजूक आणि छान अशी पिको होऊन जातो. आता हा नेसता पदर असल्यामुळे ग्रीनच कलर घेतलाय, कारण फॉल ग्रीन कलरची आहे आणि नेसत्या पदराला चालून जातो.
पाहू शकता किती छान नाजूक अशी पिको झालेला आहे. आता साडीच्या खालच्या साईडला, नेसत्या पदराला खालच्या साईडला जवळजवळ 1 ते 1.5 इंच अंदाजे अंतर ठेवायचं आहे आणि मग फॉल लावायची आहे आपल्याला. अगदी स्टार्टिंगपासून नाही लावायचे फॉल, कारण तो पार्ट पूर्ण साडी नेसताना आतमध्ये जातो. छान आता फॉल घेते लावायला. इस्त्री केल्यामुळे अगदी जशाच तशी राहिलेली आहे फॉल. आणि फॉल मग ही अशी लावली की पण छान वाटते साडी, कस्टमर खुश होणार. फॉलच्या अगदी 2 इंच आधीपासूनच शिलाई चालू करायची आहे, जेणेकरून दोरे नेसतून फॉल निघणार नाही याची काळजी घ्यायची आणि अगदीच कडेकडेने व्यवस्थित टीप मारत जायचे. आता इथे फास्ट मी लावून घेते फॉल आणि मग लगेचच हात शिलाई करणार आहे मी, कारण ही साडी द्यायची आहे संध्याकाळी. वेळ आहे बराच, दिवसभर आहे, तरी पण आता ही मी साडी करेन पिको फॉल पूर्ण हात शिलाई वगैरे पण करेन. हात शिलाई कशी करायची ती पण या व्हिडिओमध्ये व्यवस्थित दाखवते मी डिटेलमध्ये, म्हणजे तुमचं काम अगदी सोपं होणार आहे आणि कमी वेळात जास्त साड्या पिको फॉल करता येतील आपल्याला. थोडंसं लक्ष देऊन काम करायचं आहे, त्यामुळे ते टापटीप होणार काम आणि परफेक्ट काम झालं तर पुन्हा तो गिराईक आपल्याकडेच येणार काम करण्यासाठी. कारण लेडीज लोकांचं कसं असतं, पार्लर आणि शिवण ब्लाऊज किंवा ड्रेस जिथे परफेक्ट येतात ना, कंटिन्यू त्यांच्याकडेच मग काम करतात, काम करून घेतात पार्लरचं आणि कपड्यांचं. त्यामुळे आपणही व्यवस्थित परफेक्ट काम करायचं आहे. आणि जसं स्टार्टिंगला 1 ते 2 इंच आधीपासून शिलाई घेतली, तशी एंडिंगला पण 1 इंच एक्स्ट्रा शिलाई पुढे न्यायची आणि फॉल अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचा आहे, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित येईल पिको करताना सुद्धा आणि फॉलचे धागे निघणार नाहीत. अशा प्रकारे आपण फॉल लावून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही अगदी परफेक्ट लागलेला आहे. हात शिलाई कशी करायची, शक्यतो मी अशी निवांत हात शिलाई करते आणि स्टार्टिंगला तर रेग्युलर टाकेच टाकायचे आहेत, जसे आपण रेग्युलर हात शिलाई करतो किंवा गोदडीला टाका वगैरे टाकतो त्याप्रमाणे छोटे छोटे टाके टाकायचे आहे, जेणेकरून साडीच्या फ्रंट साईडला ते टाके दिसणार नाहीत, धागे दिसणार नाहीत. आणि डबल धागा घेतलेला आहे, कारण सिंगल धागा अगदीच पातळ होऊन जातो आणि 4 पदरी सुद्धा धागा नाही घ्यायचा आहे, डबल धागा घ्यायचा आहे. आणि स्टार्टिंगला थोडीशी हात शिलाई झाल्यानंतर कोपऱ्यावर आपण शिलाई लॉक करून घेणार आहोत. तुम्ही जवळून पाहू शकता, ही मी व्यवस्थित आपण हात शिलाई झालेली आहे आणि जो कोपरा आहे फॉलचा तिथे असं लॉक करून घेणार आहे, कारण जेणेकरून साडी धुतल्यानंतर वगैरे, कारण कॉटनची फॉल आहे, साडी धुतल्यानंतर तो कोपरा निघू नये, त्यामुळे इथे डबल टाके टाकून तो कोपरा लॉक करेन आणि मग पुढे आपली रेग्युलर हात शिलाई करेन. आणि खाली अशी निवांत बसून हात शिलाई केली ना तर अगदी व्यवस्थित होते, काही झोळ येत नाही. आणि बऱ्याचदा असं होतं साडीला खालच्या साईडला लेस असते, तर थोडंसं व्यवस्थित लक्ष देऊन करायचं आहे, कारण अर्धवट लेस असते, नेसत्या पदराला लेस नसते आणि थोडंसं पुढे अंतर सोडल्यानंतर लेस चालू होते. पण जेव्हा ती लेस लावलेली असते तिथे पण बराचसा भाग साडीचा फोल्ड केलेला असतो. त्याही प्रकारची साडी मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन की बिना चून येता पिको फॉल कसा करायचा, कारण बऱ्याचदा असं होतं आपण पिको करताना फॉल सरळ सरळ पिको करत जातो, म्हणजे साडीला फॉल सरळ सरळ अटॅच करत जातो आणि मग जेव्हा ती फोल्ड केलेली असते लेसची साईड तिथे हात शिलाई करताना मग झोळ येतो. अशी खाली व्यवस्थित अंथरून साडी हात शिलाई करायची, म्हणजे जेणेकरून अगदी परफेक्ट होईल साडी, कुठेही चुन्या वगैरे येणार नाहीत. फक्त जी लेसवाली साडी असते ती व्यवस्थित लक्ष देऊन करावी लागते.
आत्ता दाखवल्याप्रमाणे पिको फॉल केला साडीचा तर अगदी उत्तम काम होतं आणि फास्टही होतं. सर्व फॉल आधी धुवून घ्यायचे आहेत, इस्त्री करून घ्यायचे आहेत, जेणेकरून फॉल कॉटनचे असते, काही कलर जाणारे असतील तर कलर जातात आणि जे फॉल आकसली जाते ना, कॉटनचा कपडा धुतल्यानंतर आकसला जातो, फॉल ह्या कॉटनच्या असतात, त्याच्यामुळे आकसायचं असेल तर ते धुवून आकसल्यानंतर इस्त्री केल्यानंतर अगदी व्यवस्थित होऊन जाते. कारण जर न धुता फॉल जर लावली ना तर आणि जर फॉल लावली तर दिसायला छान दिसेल, पण साडी धुतल्यानंतर फॉल आकसली जाईल आणि चुन्या पडणार साडीला. त्याच्यामुळे या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करा पिको फॉल करायचं, खूप छान पद्धत आहे. आणि एका साईडला मशीन वर्क करून टाकायचं, पण जेव्हा साडी डिझाईनची असते हात शिलाई करावी लागते, त्याला काही ऑप्शन राहत नाही. ही अशा पद्धतीने ह्या साडीला आता साईडला डिझाईन आहे तर आपल्याला हात शिलाई करावी लागणार आहे या साडीला. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.